विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. आपण पाहत आहात Genius Maths channel आणि या चॅनलच्या माध्यमातून आपण आपलं गणित आणि बुद्धिमत्ता हा विशेष अगदी पक्का करत आहात. महाराष्ट्रातून अनेक विद्यार्थी, पालक आणि शिक्षक यांचा खूप चांगला प्रतिसाद आपल्या चॅनलला मिळत आहे आणि विशेषतः स्पर्धा परीक्षेची तयारी करणारे सर्व विद्यार्थी या चॅनलवर दररोज किमान एक व्हिडिओ पाहत आहेत, त्याबद्दल सर्व विद्यार्थ्यांचं अभिनंदन. विद्यार्थी मित्रांनो, आपणास जर गणित आणि बुद्धिमत्ता हा विषय परफेक्ट करायचा असेल तर या चॅनलवरील प्रत्येक व्हिडिओ आणि परीक्षा कोणतीही असेल, म्हणजे तुम्ही जर समजा PSI STIची परीक्षा देत असाल तरीही तुम्ही पोलीस भरतीचा व्हिडिओ पहा, तुम्ही स्कॉलरशिपची परीक्षा देत असाल तरी नवोदयचा व्हिडिओ पहा, नवोदयची परीक्षा देत असाल तर NMSचे व्हिडिओ पहा. म्हणजे या ठिकाणी गणित आणि बुद्धिमत्ता हा विषय परीक्षेपुरता मर्यादित न राहता तुम्हाला गणित आणि बुद्धिमत्ता समजलं पाहिजे, आलं पाहिजे, या दृष्टीने आपण अभ्यास केला पाहिजे. आणि ही कोणत्याही परीक्षेतील गणितं तुम्हाला सोडवता येतात, म्हणजे कोणत्याही परीक्षेतील गणितं तुम्ही सोडवू शकता, हा आत्मविश्वास तुम्हाला जर आला तर तुम्हाला गणित आणि बुद्धिमत्तेची भीती कायमची निघून जाईल. आणि यासाठी पुन्हा एकदा सांगतो की तुम्ही परीक्षा कोणतीही देत असाल तर तयारी करत असताना सर्व परीक्षेचे व्हिडिओ, सर्व परीक्षेचे गणित आणि बुद्धिमत्ता आपल्याला आलं पाहिजे, या दृष्टीनं तुम्ही व्हिडिओ पाहत चला. तर आजच्या व्हिडिओमध्ये महत्त्वाचं म्हणजे आपण NMS या घटकावर बोलणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, जर आपण आठवीमध्ये शिकत असाल तर आठवीसाठी NMS ही शिष्यवृत्ती स्पर्धा परीक्षा असून यामध्ये जर आपण आणि ही शिष्यवृत्ती मिळवण्यासाठी Genius Maths पब्लिकेशनची ही मार्गदर्शिका आपणास अतिशय उपयुक्त आहे. यामध्ये बुद्धिमत्तेचे सर्व प्रश्नांचं स्पष्टीकरण दिलेलं आहे. बुद्धिमत्तेमध्ये एकूण मागील 5 ते 7 वर्षामध्ये परीक्षेत आलेल्या प्रश्नांचा समावेश केला आहे, जेणेकरून विद्यार्थ्यांना बुद्धिमत्तेविषयी जी काही भीती आहे आणि खरा स्कोरिंग तुमचा बुद्धिमत्ता हा विषयच करून देणार आहे. त्याचबरोबर गणिताचे प्रत्येक प्रश्न, यापूर्वी जे काही परीक्षेत प्रश्न आले ते सर्व प्रश्न स्पष्टीकरणसह आहेत. त्याचबरोबर नवीन प्रश्न, गेस प्रश्न अतिशय दर्जेदार, विज्ञान, इतिहास, भूगोल या विषयाचा जर विचार केला तर प्रत्येक चॅप्टरवर 20 प्रश्न आपण सरावासाठी दिलेले आहेत. विज्ञान या घटकाच्या सर्व नोट्स, त्याचबरोबर ट्रिक्स, विज्ञानमध्ये सुद्धा तुम्हाला तक्ते, आकृत्या या ठिकाणी पाहायला मिळतील. जर आपण एक चॅप्टर जर पाहिला विज्ञानचा तर तुम्हाला हे लक्षात येईल. म्हणजे या ठिकाणी विज्ञानचा सुद्धा प्रत्येक चॅप्टरच्या नोट्स या ठिकाणी देण्याचा या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. आणि जर आपण इतर पब्लिकेशनची मार्गदर्शिका वापरत असाल तर तुमचं अभिनंदनच असेल, परंतु ही मार्गदर्शिका नक्की वापरा, कारण यामुळं तुम्हाला शिष्यवृत्ती मिळणार आहे. शिष्यवृत्ती मिळण्यासाठी जो स्कोरिंग करायचं आहे गणित आणि बुद्धिमत्तेमध्ये, कारण गणित आणि बुद्धिमत्तेचे एकूण 110 गुण आहेत हे लक्षात घ्या. आणि 110 गुणापैकी तुम्ही 100 गुण घेऊ शकता जर ही मार्गदर्शिका आपण वापरली तर नक्कीच याचा चांगला फायदा होईल. तर याच मार्गदर्शिकेमधील आपण आज गणिताचा पुढील चॅप्टर पाहणार आहोत. तर पाहूया गणित आणि गणिताचे सर्व प्रश्न स्पष्टीकरणसह. यापूर्वीचे चॅप्टर जर आपण पाहिले नसतील तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये त्याचीही लिंक दिलेली आहे, ते व्हिडिओ पाहून घ्या. आणि सर्वांना पुन्हा एकदा NMS परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा.
NMS मार्गदर्शिकेसोबत आपला प्रश्नसंच सुद्धा उपलब्ध होणार आहे. तर पाहूयात महत्त्वाचे प्रश्न लगेच. विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये म्हणजे आजच्या व्हिडिओमध्ये आपण चलन हा घटक 8वी NMS, आपण जर Genius Maths मार्गदर्शिका घेतली असेल तर या मार्गदर्शिकेमध्ये जे सरावासाठी 20 प्रश्न दिलेले आहेत, सरावासाठी 20 प्रश्न, तर या 20 प्रश्नांचं स्पष्टीकरण आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर सरावासाठी चलन या घटकावर जर आपण सुरुवातीला माहिती पाहिली तर समचलन म्हणजे काय त्याचं उदाहरण या ठिकाणी दिलेलं आहे. त्याचबरोबर व्यस्त चलन आणि व्यस्त चलनाची माहिती दिलेली आहे. त्यानंतर समचलन आणि व्यस्त चलन यांची काही उदाहरणं या ठिकाणी दिलेली आहेत. त्याचबरोबर 2009मध्ये विचारला गेलेला प्रश्न, 2011, त्याचबरोबर 2016 म्हणजे परीक्षेत आलेली प्रश्न या ठिकाणी सोडवून दिलेले आहेत, जेणेकरून विद्यार्थ्यांना याचा अंदाज यावा की परीक्षेमध्ये यासारखे प्रश्न असतात. त्यानंतर या ठिकाणी 2019 परीक्षेमध्ये आलेला प्रश्न दिलेला आहे. तर अगदी बारकाईनं हे पुस्तक तयार केलं असून आपण आज सरावासाठी उदाहरणं आणि सरावासाठी उदाहरणांचे सर्व प्रकार या ठिकाणी पाहणार आहोत. तर जर आपण पाहत असाल सरावासाठी उदाहरण, यामध्ये पहिलं जे उदाहरण आहे सरावासाठी दिलेलं, जर एक्स व वायमध्ये व्यस्त चलन आहे, जर एक्सची किंमत कमी केली तर वायमध्ये काय बदल होईल? पहा, अगदी सोप्या पद्धतीनं प्रश्न विचारला आहे. तर या ठिकाणी एक्स व वायमध्ये व्यस्त चलन आहे. व्यस्त म्हणजे काय, एक जर कमी झाली तर दुसरी वाढते. मग एक्सची किंमत जर कमी केली तर वायची किमतीमध्ये त्या प्रमाणात वाढ होईल, म्हणजे पर्याय क्रमांक 2 उत्तर बरोबर आहे. यानंतर पुढचा प्रश्न आहे, जर एक्स समचलनात वाय अधिक 2 तर पुढीलपैकी सत्य विधान कोणते? तर पहा, एक्स समचलनात वाय अधिक 2 तर पुढीलपैकी सत्य विधान कोणते? तर या ठिकाणी जर आपण हे समचलनात आहे असं लिहिलं तर याला जर आपण एक्स बरोबर स्थिरांक के वाय अधिक 2 असं लिहिलं तर आता ही केची किंमत काढायची असेल तर हे वाय अधिक 2 इकडे भागाकारामध्ये येईल, म्हणजे के बरोबर एक्स छेद वाय अधिक 2 हे समीकरण सत्य असेल आणि हा आहे आपला पर्याय क्रमांक 1. यानंतर पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 3 जर आपण पाहिला या ठिकाणी, जर सारणीत ए समचलनात बी दिलंय तर यमची किंमत काढायची. आता हे समचलनात दिलेलं आहे, याचा अर्थ काय होणार आहे, ए छेद बी हा स्थिरांक असणार आहे, म्हणजे ए छेद बी हे गुणोत्तर समान असेल. या ठिकाणी जर पाहिलं आपण गुणोत्तर 4 9 दिलेलं आहे, 6 4 6 9 6 9 10 15, म्हणजे हे दीडपट आहे. पहा दीडपट म्हणजे काय, 1.5 पट. किंवा जर तुम्हाला सोडवायचं असेल तर तुम्ही असं सोडवू शकता, कोणत्याही गुणोत्तराबरोबर आपण असं लिहू शकता 4/6 बरोबर यम छेद 12. आता 4 6चं या ठिकाणी 12 झाले तर 4चं किती होईल, 8. इतक्या सोप्या पद्धतीने तोंडीसुद्धा तुम्ही हा प्रश्न सोडवू शकतात, किंवा 8ची दीडपट 1.5 टाइम्स 12 येतं. यानंतर पुढचा प्रश्न आहे, एक अंतर पूर्ण करण्यासाठी एक गाडी 70 किलोमीटर प्रति तासने 4 तास लागतात, तर तेच अंतर 80 किलोमीटर तास वेगाने किती वेळ लागेल? तर हे व्यस्त चलाचं उदाहरण आहे, म्हणजे वेग आणि वेळ यांचा गुणाकार नेहमी समान असतो, किंवा जे अंतर दिलेलं असतं ते अंतर इतकं असतो. यावरून आपण असं सोडवू शकतो, 70 गुणिले 4 तास बरोबर 80 गुणिले किती तास. तर आता हे 80 इकडे भागाकारामध्ये येईल, म्हणजे 70 गुणिले 4 भागिले 80 बरोबर प्रश्नचिन्ह, म्हणजे हे तास काढायचे आहेत आपल्याला. तर 0 0 कट होईल, 4 1 4, 4 2 8, 2 न 7ला भागूयात, बे 1 बे, बे त्रिक 6, 1 उरलं, बे पंचे 10, म्हणजे तासामध्ये जर आपण विचार केला तर हे होईल 3.5 तास, म्हणजेच 3 तास 30 मिनिटे. या ठिकाणी पण कधी कधी आपलं चुकू शकतं, 3 तास 50 मिनिटे सुद्धा होऊ शकतं. तर 3 तास 30 मिनिट, 0.5 म्हणजेच अर्धा तास. तर उत्तर असेल पर्याय क्रमांक 3. यानंतर नेक्स्ट क्वेश्चन आहे प्रश्न क्रमांक 5. जर या ठिकाणी अल्फा म्हणजे ए व्यस्त चलनात बी दिले तर यमची किंमत काढा. तर आता या ठिकाणी जे काही मिसप्रिंट आहे ते आपण नेक्स्ट टाइम समजून घेऊयात. तर दिलेला खालचा जरी तुम्ही म्हणजे तक्ता जरी पाहिलात, हा तक्ता खालचा, तर या तक्त्यामध्ये तुम्हाला एक गोष्ट लक्षात येते, हे 18 10 यम 9 15 12 10 18, म्हणजे यांचा जो गुणाकार आहे तो समान आहे. आणि हा गुणाकार किती येतो तर 18 गुणिले 10 बरोबर 180. तोच गुणाकार या यम गुणिले 9चा अपेक्षित आहे 180 व्यस्तचलन असल्यामुळं. तर यमची किंमत असेल यम बरोबर हे 9 इकडं भागाकारामध्ये घ्या, 180 छेदामध्ये 9 म्हणजे यम बरोबर 20. तर यमची किंमत येईल 20, पर्याय क्रमांक 2. यानंतर नेक्स्ट क्वेश्चन, यानंतर पुढील प्रश्न पाहूया आपण. 15, 25, एक्स आणि 15 हे प्रमाणात आहेत तर एक्सची किंमत किती? तर आता यासारखे प्रश्न तर तुम्ही अगदी सहज सोप्या पद्धतीने सोडवू शकतात. तर हा जर प्रश्न आपणास सोडवावा लागेल म्हणजे सोडवायचा असेल तर आपण कसं लिहितो प्रमाणात असेल तर 15, 25, एक्स आणि 15 हे प्रमाणात आहेत, म्हणजे आपल्याला असं लिहावं लागतं 15/25 बरोबर एक्स छेद 15. आणि एक्सची किंमत काढायची असेल तर मग एक्स बरोबर 15 आणि 15चा गुणाकार म्हणजे 15 गुणिले 15 छेदामध्ये 25, 5 न भागूयात, 5 5 5 25, 5 त्रिक 15, 5 1 5, 5 त्रिक 15, 3 गुणिले 3 म्हणजे एक्स बरोबर 9. तर एक्सची किंमत असेल 9, पर्याय क्रमांक 3. यानंतर पुढील प्रश्न, नेक्स्ट क्वेश्चन आहे, जर एक्स बरोबर 2 छेद वाय वर्ग तर खालीलपैकी कोणते विधान सत्य आहे? तर पहा या ठिकाणी जी माहिती दिलेली आहे एक्स बरोबर 2y वर्ग, तर एक्स बरोबर 2y वर्ग यामध्ये आपण असं लिहू शकतो, हे वाय जर स्थिर म्हणजे 2 हे स्थिरांक समजलं तर एक्स बरोबर के छेद वाय वर्ग, आणि हे जर के घालवायचं असेल तर मग एक्स व्यस्त प्रमाणामध्ये 1 छेद वाय वर्ग, म्हणजेच या ठिकाणी याचं उत्तर असेल पर्याय क्रमांक 1. यानंतर नेक्स्ट क्वेश्चन, पुढील जर प्रश्न आहे पहा, एक्स हा वायच्या वर्गमुळासोबत व्यस्त चलनात आहे हे खालीलपैकी कोणत्या विधानात दाखवलेले आहे? तर एक्स हा वायच्या वर्गमुळासोबत व्यस्त चलनात आहे, तर एक्स हे वायच्या वर्गमुळासोबत व्यस्त चलनामध्ये आहे. तर या ठिकाणी हा जो पर्याय आहे तो असा असायला पाहिजे होता, एक्स व्यस्त चलनामध्ये 1 छेद वायचं वर्गमूळ, परंतु या ठिकाणी पर्यायामध्ये हे उत्तर दिसत नाही. तर या ठिकाणी पर्याय क्रमांक 3 उत्तर आपण उत्तर सूचीमध्ये दिलेलं आहे आणि या ठिकाणी दुरुस्ती करावी लागेल आपल्याला 1 छेद वाय, म्हणजे या ठिकाणी जे पण या ठिकाणी काही प्रॉब्लेम असतील किंवा दुरुस्ती असेल तर ती सुद्धा आपल्याला या ठिकाणी आपण विद्यार्थ्यांना सांगत आहोत, जेणेकरून आपलं योग्य असं मूल्यमापन या ठिकाणी विद्यार्थी करू शकतील. यानंतर पुढचा प्रश्न आहे, 18 कामगार एक भिंत 40 तासात बांधतात तर 24 कामगार तीच भिंत किती तासामध्ये बांधतील? पुन्हा या ठिकाणी व्यस्त चलनाचं उदाहरण या ठिकाणी दिलेलं आहे, कामगार आणि तास. तर कामगार 18 40 तास बरोबर कामगार 24 तर किती तास?
तर या ठिकाणी जर आपल्याला तासची किंमत काढायची असेल तर तास बरोबर 18 गुणिले 40 छेदामध्ये 24. तर साहीन त्रिक 18, साहीन चौक 24, 4 1 4, 4 1 4 आणि हे 0, 3 गुणिले 10 म्हणजेच 30. तर या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय क्रमांक 4. यानंतर नेक्स्ट क्वेश्चन, पुढचा जो प्रश्न आहे, 60 किलोमीटर प्रति तास या वेगाने एक ठराविक अंतर पूर्ण करण्यासाठी 12 तास लागतात. तेच अंतर 9 तासामध्ये पूर्ण करण्यासाठी पूर्वीपेक्षा किती वेग वाढवावा? तर या ठिकाणी पुन्हा आपल्याला वेग वेळवरील व्यस्त चलनाचं उदाहरण आहे. या ठिकाणी पहा, 60 किलोमीटर आणि 12 तास, तर वेग काढायचे आपल्याला, वेग गुणिले 9 तास. तर वेग ही जर किंमत काढायची असेल तर वेग बरोबर 60 गुणिले 12 छेदामध्ये 9, 3 त्रिक 9, 3 चौक 12, 3 1 3, 3 2 6 आणि हे 0, 20 गुणिले 4 म्हणजेच 80 किलोमीटर पर आवर इतका वेग ठेवावा लागेल. सुरुवातीचा वेग आहे 60, आता 80, म्हणजे वाढ किती करावी लागेल वेगाची? 20 किलोमीटरनी वेग वाढवावा लागेल प्रति तास. म्हणजे याचं उत्तर असेल पर्याय क्रमांक 2, 20 किलोमीटर प्रति तास पूर्वीपेक्षा वेग वाढवावा. यानंतर नेक्स्ट क्वेश्चन, वर्गमुळात एक्स व्यस्त चलनामध्ये 1 छेद वाय बरोबर जर दिला असेल, एक्स बरोबर 9 आणि वाय बरोबर 5 असतील तर खालीलपैकी कोणते समीकरण सत्य आहे? तर पहा, दिलेल्या माहितीनुसार आपण जर समीकरण बनवलं या ठिकाणी, म्हणजे स्थिरांक काढायचे आपल्याला, वर्गमुळात एक्स 1 छेद म्हणजे या ठिकाणी व्यस्त चलनात वाय आणि एक्स बरोबर 9 दिले आणि वाय बरोबर 5. तर या ठिकाणी जर आपण चलाचा स्थिरांक लिहिला तर असं लिहिता येईल, वर्गमुळात एक्स बरोबर के छेद वाय, म्हणजेच के बरोबर काय, वर्गमुळात एक्स गुणिले वाय बरोबर के. तर हा स्थिरांक मिळतो. या ठिकाणी जर किमती ठेवल्या वर्गमुळात एक्स म्हणजे 9, तर वर्गमुळात 9 गुणिले वाय म्हणजे 5 बरोबर के. वर्गमुळात 9ची किंमत आली 3 गुणिले 5 बरोबर के, आणि म्हणून केची किंमत किती येईल 15. केची किंमत 15 म्हणजे वर्गमुळात एक्स गुणिले वाय बरोबर 15 हे सत्य समीकरण असणार आहे. तर आपण पर्यायामध्ये जर चेक केलं तर पर्यायामध्ये वर्गमुळात एक्स वाय बरोबर 15, पर्याय क्रमांक 2 उत्तर बरोबर आहे. यानंतर नेक्स्ट, वर्तुळाची त्रिज्या ही वर्तुळाचे क्षेत्रफळ वर्तुळाची त्रिज्या आणि वर्तुळाचे क्षेत्रफळ ही टिंबटिंब चलनात आहेत. तर पहा, स्थिर चलनात आहेत, व्यस्त चलनात आहेत, समचलनात आहेत. तर वर्तुळाची त्रिज्या वाढली की त्याचं क्षेत्रफळ वाढतं, तर हे समचलनाचं उदाहरण आहे, पर्याय क्रमांक 1. यानंतर पुढील प्रश्न, घनमुळामध्ये ए व्यस्त चलनात बी, जेव्हा ए बरोबर 27 तेव्हा बी बरोबर 4, बी बरोबर 6 असताना ए बरोबर किती? तर पहा, दिलेल्या माहितीनुसार हे व्यस्त चलनामध्ये आहे हे तर आपल्याला सांगितलेलंच आहे. तर हा प्रश्न सोडवत असताना घनमुळामध्ये ए व्यस्त चलनात 1/b याचाच अर्थ आपण असा लिहू शकतो. पहा, घनमुळात ए गुणिले बी बरोबर के. तर सुरुवातीला किंमत दिली आहे घनमुळात ए ची 27 गुणिले हे आहे 4 बरोबर के, याचं घनमूळ आलं 3 गुणिले 4 बरोबर के, म्हणजेच के ची किंमत आहे 12. आता दुसऱ्या याच्यानुसार आपल्याला घनमुळात ए गुणिले बी बरोबर के म्हणजेच 12, तर बी ची किंमत 6 दिली आहे, म्हणजे घनमुळात ए गुणिले 6 बरोबर 12. हे गुणाकारातलं 6 इकडे भागाकारामध्ये जाईल, म्हणजे घनमुळात ए बरोबर 12/6 आणि घनमुळात ए बरोबर 6 जर 12ला भागलं तर 2 उत्तर येईल. आता हे जर घनमूळ घालवायचं असेल तर दोन्ही बाजूचं घन करा, म्हणजे हे होईल घन आणि या ठिकाणी 2चा घन येईल मग 8, आणि म्हणून ए ची किंमत असेल 8. तर पर्याय क्रमांक 3 मध्ये तुम्हाला हे उत्तर मिळेल, ए बरोबर 8. यानंतर पुढील प्रश्न, पुढील जो प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 14. तर या ठिकाणी आपण प्रश्न क्रमांक 14 जर पाहिला, वाय हा एक्सच्या समचलनात व झेड हा एक्सच्या व्यस्त चलनात असल्यास खालीलपैकी कोणते विधान सत्य असेल? तर पहा, दिलेल्या माहितीनुसार आपण असं लिहू शकतो, एक्स हा वाय हा एक्सच्या समचलनामध्ये, म्हणजे या ठिकाणी वाय हा एक्सच्या समचलनामध्ये असं येतं उदाहरण, आणि झेड हा एक्सच्या व्यस्त चलनामध्ये, तर एक्स च्या व्यस्त चलनामध्ये झेड, तर हे एक्स आणि हे एक्सचा जर विचार केला, हे समचलनात आहे, हे व्यस्त चलनामध्ये, म्हणजे आपण डायरेक्टली असं लिहू शकतो एक्स समचलनात वाय आणि छेदामध्ये झेड.
तर पर्याय क्रमांक 2 उत्तर बरोबर आहे. यानंतर नेक्स्ट क्वेश्चन, जर एफ व्यस्त चलनात 1 छेद डी वर्ग, डी बरोबर 3, एफ बरोबर 16, डी बरोबर 4, तर एफ बरोबर किती? तर पहा, अतिशय सोप्या पद्धतीने तुम्ही हे सर्व प्रश्न सोडवू शकतात. फक्त तुम्हाला सुरुवातीला स्थिरांक काढणं गरजेचं आहे आणि स्थिरांक करून मग पुढे आपल्याला सोडवता येईल. तर पहा, एफ डी वर्ग म्हणजेच एफ डी वर्ग बरोबर स्थिरांक के, एफची किंमत आहे 16, डीची किंमत आहे 3चा वर्ग बरोबर के, म्हणजे 16 गुणिले 9 बरोबर के, आणि म्हणून केची किंमत येईल 16 गुणिले 9 म्हणजे 144. आता दुसऱ्या दिलेल्या माहितीनुसार डी बरोबर 4 असेल तर एफ बरोबर किती? तर या ठिकाणी आपण असं लिहू शकतो F D square is equal to K, म्हणजेच F D square is equal to 144, F गुणिले डी म्हणजे 4चा वर्ग बरोबर 144, म्हणजे एफ गुणिले 16 बरोबर 144. आणि म्हणून एफची जर किंमत काढायची असेल तर एफ बरोबर 144 छेदामध्ये 16, 16 1 16, 16 9 44, आणि म्हणून एफ बरोबर 9. तर एफची किंमत असेल 9, पर्याय क्रमांक 4. त्याच पद्धतीनं नेक्स्ट क्वेश्चन आहे समचलनाचा, यम समप्रमाणात एन, जेव्हा यम बरोबर 6, एन बरोबर 1.5, एन बरोबर 2.5 असेल तर यम बरोबर किती? तर पहा, दिलेल्या माहितीनुसार आपल्या लक्षात येईल की यम समचलनात आहे म्हणजे यम छेद एन बरोबर के हा स्थिरांक असणार आहे. म्हणजेच आपण असं लिहू शकतो 6 छेद 1.5 बरोबर, डायरेक्ट आपण असं लिहू शकतो. दुसऱ्या उदाहरणामध्ये एन बरोबर 2.5 आहे तर यम बरोबर किती? या ठिकाणी जर आपण हे सोडवलं, यम बरोबर 6 गुणिले 2.5 छेदामध्ये 1.5. भागाकार करण्यासाठी दोन्हीही पॉईंट आपण 10 गुणूयात अंशाला छेदाला, 6 गुणिले 25 आणि छेदामध्ये 15. तर आता हे सोडूयात आपण, 5 त्रिक 15, 5 5 25, 3 1 3, 3 2 6 आणि 2 गुणिले 5 म्हणजे यम बरोबर 10. जर एन 2.5 असेल तर यम असेल 10, पर्याय क्रमांक 1. यानंतर पुढचा प्रश्न आहे, दोन्ही लांबीची म्हणजे दोन्ही लांबी एल आणि वारंवारता एफ हे व्यस्त चलनात असतात, हे खालीलपैकी कोणत्या विधानात दाखवलेले आहे? तर एल व्यस्त चलनामध्ये एफ, तर या ठिकाणी याचं उत्तर तर अगदी तोंडी तुम्ही सांगू शकतात, पर्याय क्रमांक 3, एल व्यस्त चलनामध्ये एफ.
त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, अशोक एक काम 20 दिवसामध्ये पूर्ण करतो, अमित तेच काम 30 दिवसामध्ये पूर्ण करतो. जर दोघे मिळून तेच काम किती दिवसामध्ये पूर्ण करतील? तर आता याला चलनाचा वापर करून सोडवायचा असेल तर थोडा वेळ लागेल, तर याची एक सोपी ट्रिक सांगतो तुम्हाला मी, बाय ट्रिक. तर यामध्ये एक्स वाय छेदामध्ये एक्स अधिक वाय इतकं समीकरण लिहायचं आपल्याला, आणि एक्स म्हणजे काय, एकाचं काम एकाचे लागणारे दिवस, वाय म्हणजे दुसऱ्याचे लागणारे दिवस. तर या ठिकाणी हे 20 गुणिले 30 आणि छेदामध्ये त्यांचीच बेरीज करायची आपल्याला, 20 अधिक 30 म्हणजे 20 गुणिले 30 छेदामध्ये येईल 50, 0 0 कट होईल, 5 1 5, 5 चौक 20 आणि 4 गुणिले 3 म्हणजेच 12 डेज. म्हणजे दोघांनी मिळून जर हे काम केलं तर ते 12 दिवसामध्ये पूर्ण होईल. तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1. यानंतर नेक्स्ट क्वेश्चन, जेव्हा एक्स व्यस्त चलनामध्ये वाय असेल, एक्स बरोबर 40, वाय बरोबर 8, तर एक्स बरोबर 16 असताना वाय बरोबर किती असेल? तर या ठिकाणी आपण हा पण प्रश्न सोडवू शकता. एक्स व्यस्त चलनामध्ये वाय म्हणजेच काय, एक्स वाय बरोबर के स्थिरांक, तर एक्स 40 आहे, वाय 8 आहे, बरोबर के, 8 चौक 32 म्हणजे हे 0 बरोबर के, तर के ची किंमत आली 320. आता यावरून आपल्याला दुसऱ्या समीकरणाची किंमत शोधायची आहे, म्हणजे एक्स वाय बरोबर 320 असेल तर वायची किंमत दिलेली आहे 16, सॉरी एक्सची किंमत आहे 16, 16 गुणिले वाय बरोबर 320 म्हणजेच वाय बरोबर 320 छेदामध्ये 16, 16 1 16, 16 दोन्ही 32 आणि हे 0 म्हणजे वाय बरोबर 20. तर या ठिकाणी वाय बरोबर 20 पर्याय क्रमांक 2 उत्तर बरोबर असेल. यानंतर नेक्स्ट पुढचा आणि शेवटचा प्रश्न, एक्स समचलनामध्ये वाय आणि एक्स छेद वाय बरोबर 1/2 असेल, वाय व्यस्त चलनामध्ये यम आणि वाय एम बरोबर जर 16 असेल तर एक्स व वाय मध्ये कोणते चलन आणि स्थिरांक किती असेल हे आपल्याला शोधायचं आहे. तर अगदी सहज सोप्या पद्धतीने सोडवू शकता. नेमकं याची मेथड काय असणार आहे हे आपण समजून घेऊयात. तर दिलेल्या माहितीनुसार एक्स समचलनात वाय म्हणजेच आपण या ठिकाणी असं लिहू शकतो, एक्स छेद वाय बरोबर के, आणि या ठिकाणी एक्स छेद वायची किंमत ऑलरेडी दिली आहे, म्हणजे आपण असं पण लिहिता येईल आपल्याला के बरोबर 1/2.
ठीक आहे. त्यानंतर दुसरं जे समीकरण दिलेलं आहे वाय व्यस्त चलनात 1 छेद यम, म्हणजे या ठिकाणी आपल्याला यांचा गुणाकार स्थिरांक दाखवता येतो, म्हणजेच वाय एम बरोबर के, वाय एम बरोबर के, पण हा स्थिरांक आणि हा स्थिरांक वेगळा असणार आहे, लक्षात घ्या. तर या ठिकाणी वाय एम बरोबर जर के असेल आणि आपल्याला वाय एम बरोबर 16 दिले, म्हणजे हा जो के आहे तो 16 आहे, लक्षात घ्या. हा के 16 येतो कारण वाय एम बरोबर आहे 16. आता हे एक्स वाय बरोबर 1/2 जर असेल, एक्स छेद वाय बरोबर 1/2 म्हणजेच काय होईल, एक्स बरोबर 2 वाय. आता जर आपण या ठिकाणी वायची किंमत ठेवली तर वाय बरोबर काय येईल, 16 छेद, म्हणजे एक्स बरोबर 2 गुणिले वायची किंमत जर काढली आपण तर या ठिकाणी असं लिहितो आपण वाय बरोबर 16 छेद यम हे. तर या ठिकाणी ही किंमत ठेवूया आपण एक्स गुणिले 16 छेद यम. एक मिनिट, या ठिकाणी आपल्याला असं लिहिता येतं वाय बरोबर 2x आणि ही वायची किंमत 16 छेद यम इथं ठेवूया आपण, 16 छेद यम बरोबर 2x. त्यानंतर नेक्स्ट स्टेपला पहा, हे वाय यम इकडे घेऊयात आणि 2 इकडे घेऊयात, म्हणजे 16 छेद 2 बरोबर यम एक्स. तर हे बे एक बे बे आठ 16, म्हणजे यम एक्स किंवा एक्स एम बरोबर 8. म्हणजे या ठिकाणी तुम्हाला लक्षात येईल की 8 हा या ठिकाणी स्थिरांक असणार आहे आणि 8 स्थिरांक असणार आणि व्यस्त चलनामध्ये म्हणजेच पर्याय क्रमांक 4 आणि 8 स्थिरांक असलेला सुद्धा एकच पर्याय दिलेला आहे. आणि या ठिकाणी यम एक्स एम बरोबर 8 म्हणजेच यावरून आपल्या लक्षात येतं की स्थिरांक येतो 8. तर या पद्धतीनं सर्व प्रश्न आपण या ठिकाणी सोडवून दिलेले आहेत. यानंतरचे जे काही पुढील चॅप्टर असणार आहे, त्याचा जो नेक्स्ट चॅप्टर असेल तो म्हणजे सूट आणि कमिशन. हा चॅप्टरसुद्धा अतिशय महत्त्वाचा आहे, कारण या चॅप्टरवर हमखास प्रश्न विचारला जातो आणि या चॅप्टरवरचे सर्व प्रश्न हे ट्रिकनं सुटतात. त्यामुळं पुढील चॅप्टर पहा, चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून पुढचा घटक तुम्हाला लवकर पाहता येईल. भेटूया लवकरच पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद. Thank you.